Hello everyone, welcome to DEEPA's KITCHEN. आज बनवणार आहे मी कैरीचे पन्हं. तर याला हिंदीमध्ये आम पन्ना बोललं जातं. तर हे जे कैरीचे पन्हं जे आहे ना, तर हे सगळ्या भागामध्ये बनवलं जातं. का तर कारण की लिंबू एवढे महाग झालेले असतात उन्हाळ्यामध्ये, तर रोज रोज लिंबू आणायचं मार्केटमधून आणि निंबू पाणी प्यायचं, तर हे तर शक्य नाही आहे. पण एकदा जर का तुम्ही हे बनवून ठेवलं ना, तर तुम्ही दोन महिने काय पूर्ण उन्हाळा याला पिऊ शकता आणि मस्त असं एन्जॉय करू शकता. कोणी पाहुणे आले की लगेच तुम्ही पाण्यामध्ये मिक्स करा आणि छान त्यांना द्या, ते पण मस्त, त्यांना पण खूप आवडेल. आणि तुम्हाला ही जी रेसिपी बनवली ना तुम्ही, तर तुम्हाला नक्की विचारतील की हे क तू कसं बनवलंय. तर इथे मी एक के जी कै कैरी घेतली आहे. तर ही कैरी जी आहे ना, तर ही जास्त आंबट नाही आहे. तर एक के जी कैरी घेतली आहे, त्याला चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण की जेव्हा आपण आंबा तोडतो ना, तर त्याच्या आजूबाजूने डिंक लागलेला असतो बघा, तर तो डिंक चांगला धुणं गरजेचं आहे. नाहीतर मग जेव्हा आपण त्याचं जे मिश्रण बनवू ना, तर ते लवकर खराब होण्याचे जास्त चान्सेस असतात. तर चांगलं त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं. तुम्ही जर का याला पाण्यामध्ये पण ठेवलं पंधरा वीस मिनटं तर तरी काही हरकत नाही, कारण की चांगले ते स्वच्छ धुतल्या जातील. तर इथे मी काय केलं, लगेच पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतले. तर बघू शकता कुकरमध्ये तीनच कैरी बसली. तर तुम्ही असं तुम्ही तर तुमच्या मनामध्ये आलंच असेल की मग मोठं कुकर घ्यायचं होतं ना. तर म्हटलं एक कैरी उरली आहे ना, तर उरू द्या, मस्त त्याला उद्या काय करू, कट करू आणि मस्त मिरची पावडर, मीठ आणि हळद टाकायचं आणि जेवणासोबत खायचं. तर तसं माझ्या डोक्यामध्ये आलं, म्हणून मी दुसरं कुकर नाही घेतलं. तर तीन कैरी मस्त त्याच्यामध्ये टाकली कुकरमध्ये आणि पाणी इतकं टाकायचं आहे कुकरमध्ये की अर्धी कैरी जी आहे तर ती पाण्यामध्ये बुडाली पाहिजे, इथपर्यंत त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. आणि भरपूर म्हणजे चार, भरपूर नाही, चार ते पाच कुकरच्या शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे आणि छान ते शिजल्या जातं बघा. तर इथे काय करायचं, गॅस ठेवताना क मीडियम गॅस ठेवायचा आहे, जास्त फुल गॅस नाही ठेवायचा आहे. तर इथे कैरी बघू शकता, ॲटोमॅटिक त्याला मस्त असे क्रॅक पडलेत. मी जेव्हा कुकरमध्ये टाकताना कुठलेही त्याला क्रॅक वगैरे पाडले नव्हते, तर त्याला मस्त असे ॲटोमॅटिक छान असे क्रॅक पडले आणि छान असा तो कैरी आंबा जो आहे तर तो चांगल्या प्रकारे शिजला गेला, मस्त असा गाळ झाला बघा त्याच्यामध्ये. आणि त्याचे छिलके जे आहे तर ते काढतानाच चांगले निघू लागले होते, म्हणजे एकदम परफेक्ट असं शिजलंय बघा ते. तर तिन्ही पण कैरी बघू शकता तुम्ही, छान त्याला क्रॅक पडले आणि आता जे आहे तर ते खूप गरम होतं. तर मी इथे काय केलं ना, तर चमच्याच्या सहाय्याने त्याचे जे छिलके आहे तर ते साईड साईडने केले आणि त्याला थोडंसं म्हणजे त्याची गरम वाफ निघेपर्यंत त्याला तसंच सोडलं आणि खूप गरम होतं ते म्हणून चमचा घेतला मी. आणि त्याच्यानंतर काय करायचं, त्याच्यातले जे कोय जे आहे तर ते साईडने काढायचे, म्हणजे काय होईल ते लवकर थंड होईल आणि आपल्याला पटकन बनवल्या जाईल. तर इथे चमच्याच्या साहाय्याने सगळे जे कोई आहे तर त्या काढल्या आणि थोडंसं चार ते पाच मिनटा साईडने त्याला साईडने ठेवून दिलं होतं थंड होण्यासाठी. पण इथे मला लगेच बनवायचं होतं, तर मी काय केलं, हाताला सोचेन असं ते ठेव हातावर घेतलं, म्हणजे एकदम म्हणजे एकदम असं थंड नव्हतं झालं, ते कोमट राहिलं होतं. तर मी हातानेच मस्त त्याचा जो गर आहे आंब्याचा तर तो काढून घेतला, कोईचा पण गर काढून घेतला आणि त्याचे जे छिलक्याला पण गर होता ना तर तो पण सगळा असा काढून घेतला आहे. तुम्ही बघू शकता आरामशीर त्या कोईचा गय गर परत त्याचं जे वरच्याचा छिलक्यांचा गर जो आहे तर तो आरामशीर निघाला आहे आणि एकदम असा सॉफ्ट असा शिजलाय बघा तो. त्याचा गर पण बघू शकता, कुठेही तुम्हाला असा गुठळ्या वगैरे दिसणार नाही, एकदम असा व्यवस्थित तो शिजला गेला. तर आता हे जे कोई आहे आणि त्याचे जे छिलके आहे तर ते त्याच्यामध्ये आपल्याला नाही टाकायचे, आपल्याला फक्त आंब्याचा जो गर आहे त्याचाच वापर करायचा आहे. तर इथे काय करायचं, एक मोठ्या साईजचं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये कैरीचा जो गर आहे तर तो त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. थोडंसं थंड झालं की लगेच तो त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. त्याच्यानंतर भरपूर असा पुदिना टाकायचा आहे आणि मिरची ही ऑप्शनल आहे, तुम्हाला जर का आवडत असेल तर टाका, कारण की काय होतं की लहान मुलांना द्यायला गेलं ना तर ते तिखट लागेल आणि ते पिणार नाही. तर त्याच्यानंतर इथे मी काय केलं आहे, एक चम्मच इथे मी काळं मीठ टाकलं आहे, परत त्याच्यानंतर एक चम्मच काळी मिरी पावडर टाकली, जे मिरे असतात ना तर त्याचे पावडर बनवली आणि ते एक चम्मच टाकली आहे. त्याच्यानंतर जिरे पावडर टाकलं आहे एक चम्मच आणि त्याच्यानंतर मीठ टाकलं आहे, जे खाण्याचं मीठ असतं ना आपलं रोजच्या वापरण्यामध्ये ते एक चम्मच टाकलं आहे. अद्रकचा मीडियम साईजचा तुकडा टाकला आहे. अद्रक याच्यासाठी की त्याचं जे टेस्ट आहे तर ते अजून छान लागतं, पण तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नका टाकू, पण म्हणजे टाकलं ना तर अजून छान त्याची टेस्ट लागेल. त्याच्यानंतर काय करायचं आहे, चांगलं असं फाईन पेस्ट आपल्याला त्याला बनवायची आहे. मिक्सरमधून काढताना एकदम फाईन पेस्ट बनवायची, एकदम स्मूथ असं बॅटर झालं पाहिजे बघा. जर तुम्हाला वाटतंयच की थोड्याफार गुठळ्या आहेच त्याच्यामध्ये तर तुम्ही त्याला गाळूनही घेऊ शकता. त्याच्यानंतर इथे मी काय केलंय, साखर घेतीये. जर तुम्हाला साखर नसेल घ्यायची तर तुम्ही गूळही घेऊ शकता. एक मोठ्या साईजची कढई घेतली आहे, त्याच्यात दीड कप साखर टाकली आहे. तुमच्याकडे कप नसेल तर तुम्ही वाटीही घेऊ शकता. आणि जर तुमचा आम तुम्ही जे आंबे घेतलेत तर ते जास्त आंबट आहे तर साखरेचं प्रमाण वाढवा, आणि तुम्हाला वाटते की आंबा फिका आहे, एवढा आंबट नाही आहे, तर तुम्ही साखरेचं प्रमाण कमीही करू शकता. त्याच्यानंतर तिथेच मी ज्या वाटी ज्या कपनी साखर घेतली होती त्याच कपनी इथे मी पाणी टाकलंय, एक कप पाणी टाकलंय.
तुम्ही जर का वाटीचं प्रमाण घेतलं तर तुम्ही एक वाटी पाणीही टाकू शकता. तर याच्यामध्ये साखर जी आहे तर ती छान विरघळली आहे. आपल्याला कुठे चाचणी वगैरे नाही बनवायची आहे, ताराची चाचणी वगैरे नाही बनवायची आहे. सिंपल असं त्याला वितळून घ्यायचं आहे साखरेला. आणि त्याच्यानंतर साखर जी आहे तर ती चांगली विरघळल्याच्या नंतर जे आपण मिश्रण बनवून ठेवलं होतं, कैरीचा गर जो आहे तर तो त्याच्यामध्ये मसाले टाकून मिक्सरमधून काढून ठेवलं होतं ना, तर ते जे मिश्रण आहे तर ते त्या पाकामध्ये टाकायचे आणि गॅस कमीच ठेवायचा आहे, गॅसला फुल वगैरे करायचं नाही आहे. आणि याची हे जे मिश्रण आहे ना तर हे एकदम असं पाण्याची कशी उकळी असते तशी उक तशी उकळी नाही आहे त्याला, हलकेसे असे एकदम असं बुडबुडे आल्यासारखे येतात आणि एकदम चांगलं असं मिक्स झालं की गॅस आपल्याला बंद करायचा आहे. चांगलं असं बघू शकता तुम्ही की मी तुम्हाला दाखवते, पण एकदम आपल्याला असं काही तार वगैरे नाही बनवायचं आहे. हलकंसं त्याला चिपचिप, आपल्या बोटांना चिपचिप झालं पाहिजे इथपर्यंत आपल्याला त्याला बनवायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता मी दाखवलं पण तार वगैरे नाही बनलाय. आणि इथे काय करायचं, गॅस बंद करायचं आहे, चांगलं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याच्यातलं काय करायचं आहे, त्याच्यातली वाफ काढून घ्यायची, हलकंसं त्याला कोमट करायचं आहे. आणि कोमट केल्याच्या नंतर काय करायचं आहे, याच्यामध्ये आपल्याला लिंबाचा रस टाकायचा आहे. तर लिंबाचा रस कधी टाकायचा, त्याची चांगली वाफ निघाली आणि गॅस चालू असताना त्याच्यामध्ये लिंबाचा रस नाही टाकायचा आहे. जर तुम्ही गॅस चालू आहे आणि त्याच्यामध्ये लिंबाचा रस टाकला तर जे मिश्रण आहे तर ते कडसर लागण्याचे जास्त चान्सेस असतात. तर इथे मी गॅसच्या खाली गॅ कढई उतरवली आणि त्याच्यानंतरच त्याच्यामध्ये एक चम्मच लिंबाचा रस टाकलाय. तर लिंबाचा रस टाकल्याच्या नंतर त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचे आणि मिक्स केल्याच्या नंतर परत तसंच त्याला साईडने ठेवून द्यायचे आणि थंड होऊ द्यायचे. तोपर्यंत इथे मी काय करते, ग्लासला मी डेकोरेट करते छान असं दिसण्यासाठी. तर इथे मस्त बा बारीक साखर जी आहे ना तर ती मिक्सरमधून काढून घेतली आणि त्याच्यामध्ये मिरची पावडर टाकली आणि छान असं ग्लासला लावून घेतलंय. त्याच्यानंतर तुम्हाला आता स्टोअर करायचे, फ्रीजमध्ये ठेवायचे, तर तुम्ही काय करा, काचेची बॉटल घ्या. काचेची बॉटल घेतली की त्याला चांगलं स्वच्छ धुवून घ्या. धुवून घेतल्याच्या नंतर त्याला चांगलं कोरडं करायचं आहे आणि कोरडं झाल्याच्या नंतरच आपल्याला जे मिश्रण आहे, जे कैरीचं पन्हं जे आहे ते ब बॅटर जे आहे तर ते त्याच्यामध्ये थंड झाल्याच्या नंतरच बॉटलमध्ये टाकायचे, गरम असताना नाही टाकायचे. नाहीतर काय होईल, त्याची वाफ जी आहे वाफ येईन त्याला आणि झाकणाचं जे पाणी आहे तर ते त्याच्यात पडेल आणि ते जे मिश्रण आहे तर ते लवकर खराब होण्याचे जास्त चान्सेस असतात. तर कैरीचं जे पन्हं आहे, जे बेसिक आहे तर ते बनवून तयार झालंय. याला फक्त तुम्ही दोन ते तीन महिने आरामशीर मस्त याला फ्रीजमध्ये ठेवू शकता. जर तुम्हाला बाहेर ठेवायचे तर याला दोन दोन ते तीन आठवडे तुम्ही आरामशीर बाहेर पण ठेवू शकता.
पण तुम्हाला जास्त दिवस टिकवायचे तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून द्या याला. तर मस्त असं लागतं, कोणी पाहुणे आले की झटपट तुम्ही बनवायचं आणि लगेच त्यांना द्यायचं, ते पण खुश आणि आपण पण खुश. <laughs> तर त्याच्यानंतर मी तुम्हाला बनवून दाखवते की कसं बनवायचं आहे. तर इथे माझ्याकडे छोटंसं मटकं होतं, तर नॅचरल पद्धतीने मस्त असं थंड करणार आहे मी आणि तुम्हाला इन्स्टंट कसं बनवायचं तर ते पण मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर इथे मी माठातलंच पाणी घेतलं आहे थंड, त्याच्यानंतर लिंबाचे स्लाइस टाकलेत, भरपूर असा पुदिना टाकला आहे आणि जे बॅटर बनवून घेतलं होतं आपण कैरीचं पन्हं जे आहे तर ते बनवून ठेवलं होतं ते त्याच्यामध्ये ॲड करायचे चवीनुसार. जर तुम्हाला अजून स्ट्रॉंग आवडत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये अजून ॲड करू शकता, पण तुम्हाला मुलांना द्यायचं आहे तर थोडंसं कमी प्रमाण घ्या आणि हे मुलांना पण चालेल आणि मोठ्यांना पण, म्हणजे लहानापासून मोठ्यांना पण पर्यंत चालेल, सगळे पिऊ शकता, त्याला एन्जॉय करू शकता. तर हे मी नॅचरल पद्धतीने छान असं गार करणार आहे. तर मटक्यामध्येच मी छोट्याशा मटक्यामध्ये तसंच साईडने त्याला ठेवून दिलं आहे. तर इथे मी इन्स्टंट पण तुम्हाला बनवून दाखवणार आहे लगेच पिण्यासाठी. तर इथे काय करायचं, बर्फाचे तुकडे टाकायचे ग्लासमध्ये, पुदिना टाकायचा आणि जे कैरीचं पन्हं जे आहे आपण बनवून ठेवलं होतं ते त्याच्यामध्ये चवीनुसार टाकायचं. पण इथे मी भरपूर असं दोन चम्मच टाकलंय बघा, स्ट्रॉंग मला स्ट्रॉंगच आवडत होतं त्याच्यामुळे मी असं भरपूर असं टाकलं. आणि त्याच्यानंतर माठातलं पाणी किंवा फ्रीजमधलं पाणी टाकलं तरी चालेल. आणि त्याच्यानंतर त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर का क साखर वगैरे कमी वाटत असेल तर तुम्ही वरतून पिठी साखर वगैरे पण ॲड करू शकता, पण काही गरज पडत नाही. एकदम असं परफेक्ट कैरीचं पन्हं जे आहे तर ते बनून तयार होतं. तुम्ही नक्की हा ही जी रेसिपी आहे तर ह्या उन्हाळ्यामध्ये नक्की ट्राय करून बघा. आणि जसं मी सांगितलं, रोज रोज लिंबू आणायचं आपल्याला <laughs> एवढं तर परवडणार नाही, कारण की मार्केटमध्ये असे भयंकर लिंबू जे आहे तर ते खूप महाग झालेत. तर रेसिपी कशी वाटली तुम्हाला, व्हिडिओ कसा वाटला तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. स्वस्थ रहा, मस्त रहा, चांगलं जेवण करा.